श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, आजची पाच मिनटं शांतपणे ऐकून घे, दुर्लक्ष करू नकोस. जे काही तुझ्या आयुष्यात चालू आहे, जे काही तू सहन करत आज इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि आयुष्यामध्ये ज्या तुला प्रश्नांची उत्तरं सापडत नाही आहेत, आज तुला सापडतील. जर तुझा स्वामींवरती विश्वास असेल तर दुर्लक्ष न करता लक्ष देऊन आज हा स्वामींचा संदेश ऐक. हा संदेश खास तुझ्यासाठी आहे. जे दुःख आणि जे अपयश तुझ्या पदरी पडलं आहे आणि ज्या काटेरी मार्गावरून तुझा प्रवास चालू आहे, जिथं तुला साथ देणारं कोणी नाही आहे आणि जिथं तुझ्यावरती बोट उचलणारे अनेक जण आहेत, कुणाचं तुला सहकार्य नाही आहे आणि स्वामींवरती तुझा विश्वास आहे, तर बाळा डगमगू नकोस, खचू नकोस. या मार्गावरती तू चालत राहा, कारण प्रामाणिक आणि सत्याच्या मार्गावरती कुणीही सोबत नसतं, पण तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे. आणि तुला प्रत्येकजण चुकीचा समजतील, तुझ्याबद्दल गैरसमज करून घेतील आणि तुला नावं ठेवतील, तरीही तू माघार घेऊ नकोस. जर तू प्रामाणिक आहेस, तुझा मार्ग खरा आहे, तर तुला घाबरण्याची काही गरज नाही. कारण जो माणूस कुणाच्याही नजरेत वाईट असेल तर तो वाईट असतोच असं नाही. कारण बऱ्याच वेळा जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार असतो त्याची कुणी इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो, सर्वांसोबत बेईमानी करतो, लबाडीपणाने वागतो, तो सगळ्यांनाच आवडत असतो. पण बाळा लक्षात ठेव, ते क्षणिक आहे आणि मला ती गोष्ट आवडत नाही. जो प्रामाणिक आहे आणि माणूस म्हणून खरा आहे तो मला नेहमी प्रिय आहे. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनूनही चालत नाही बाळा, कारण तुम्ही जेवढे दबताल तेवढं लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. कारण समजूतदार माणसाचं नेहमी डोकं चालत असतं आणि असमंजस माणसाची जीभ जोरात चालत असते. बाळा, तुझं आयुष्य तुझ्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कोणती अपेक्षा करू नकोस. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवला तर तुझ्या आयुष्यात नक्कीच नैराश्य प पदरात पडेल. आणि तेच विश्वास, आत्मविश्वास तो स्वतःबद्दल ठेवशील आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुझा कर्म करत राहशील तर तुझा एक दिवस विजय नक्कीच होणार आणि तुला अपेक्षित यश मिळणार. बाळा, या जगात कुणाकडूनही सहकार्याची अपेक्षा करू नकोस, कारण तू ज्या कलियुगात वावरतोस तुझ्या आजूबाजूला तुझ्या परिवारात जी माणसं आहेत ती तुझी नाही आहेत, ती कधी मनापासून तुझी असतील असं अजिबात नाही आहे. तू कुणालाही गृहीत धरून चालूच नकोस, कारण ती तुझीच लोकं आहेत जी तुझी फसवणूक करतायत. कारण या जगात स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वतः सोडलं तर इतर कुणीही कुणाचं नसतं. ही गोष्ट तुझं मान्य असेल तर स्वामींना तुझी सहमती दर्शव. कारण बाळा, ज्या वेळी लोक हिशोब करायला लागतील प्रत्येक गोष्टीचा, त्यावेळी लक्षात घे की तुला स्वतः खंबीर व्हायचं आहे आणि ही तितकीच खरी गोष्ट आहे. ज्यावेळी व्यक्ती बुद्धी सोडून भावनामध्ये वाहत जाते ना, त्यावेळी कुणीही तुम्हाला मूर्ख बनवू शकतं. या जगामध्ये सत्य काय आहे आणि जी महत्त्वाची गोष्ट काय आहे ते तुला सर्वात आधी करायचं आहे. कारण चुकीच्या गोष्टींकडे जायला वेळ लागत नाही आणि चांगल्या गोष्टी करायला माणसाला आयुष्य निघून जातं बाळा. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये संयम ठेव, कारण दुःखानंतर सुखाची वेळ प्रत्येकाचीच आयुष्यामध्ये येत असते. कारण दुःख जसं क्षणिक असतं तसं सुखही असतं. जसं सुख फार काळ राहत नाही तसं दुःखही राहत नाही. बाळा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसत असतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येत असते ना तेव्हा लोकं आंधळी बनत असतात. त्यामुळं कुणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. जर तुझा मार्ग बरोबर आहे असं तुला वाटतंय ना तर तू त्या मार्गावरती चालत राहा. कारण बाळा कसं आहे ना, या जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत असतो. जे खोटं आणि गोड बोलतात ना त्यांचं नातं टिकून राहतं, पण जे खरं बोलतात त्यांचं नातं नेहमीच तुटत असतं. आणि खरं बोलणारी लोकं सगळ्यांच्या नजरेत खटकत असतात. त्यामुळं बाळा, ते जरी तसं असलं तरीही तेच प्रामाणिक मार्ग आहे आणि नेहमी त्याचाच विजय होत असतो. कारण चुकीला जिथे थारा नसतो तिथे सत्याचा विजय नेहमीच होत असतो. जर तुला वर्तमान काळामध्ये खुश राहायचं असेल तर तुझ्या भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता तुला सोडायला हवं. कारण बाळा, जो सगळ्यांचाच सगळ्यांनाच हा माझा तो माझा असं सांगत असतो ना, तो या जगात कोणाचाही नसतो. चुकीची माणसं तेव्हाच जिंकत असतात जेव्हा बरोबर मा असणारी माणसं त्यांच्यासमोर गप्प बसतात. कारण बाळा, चुकीचा असणारा नेहमी ओरडून ओरडून जगाला सांगत असतो मी किती बरोबर आहे, आणि जो खरा असतो, प्रामाणिक असतो, त्याला कोणालाही सांगायची गरज नसते, कारण त्याच्या देवाला माहिती असतं आणि त्याच्या मनाला माहिती असतं की तो खरा आहे.
जेव्हा कुठलीही व्यक्ती तुमच्याशी परक्यासारखं वागायला लागते ना, तेव्हा ती व्यक्ती तुमची कधीच तुम्हाला वाटत नाही. त्यामुळं लोक तुमच्यासोबत जसं वागतील तसं तुम्ही त्यांच्यासोबत वागायला हवं. कुणासाठीही समर्पण करणं, त्याग करणं अवघड नाही आहे बाळ. अवघड तर हे आहे की अशी व्यक्ती शोधणं ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. कारण या जगामध्ये ज्यांना कधीही वा वाईट वेळ पाहिली नाही आहे ना, त्यांना त्याची ताकदीची जाणीव कधी होणारच नाही. म्हणून तुझी क्षमता तपासण्यासाठी का होईना, आयुष्यामध्ये ज्यावेळी वाईट वेळ येते ना, त्यावेळी तुला खरी गंमत कळते बाळा. कुठल्याही चांगल्या गोष्टीचा, जागेचा शोध घेत बसू नकोस. ज्या ठिकाणी तू आहेस, ज्या ठिकाणी तू उभा आहेस, त्या जागेला तू चांगलं बनवण्याचा प्रयत्न कर. कारण बाळा, मला माहिती आहे तुझे कष्ट, तुझी लढाई, आयुष्यामध्ये कोणी तुझ्यासोबत असो नसो, तुझी लढाई चालू आहे आणि खूप काही सहन करत, खूप काही वेळेला तोंड देत या ठिकाणी तू आज पोहोचला आहेस. आणि तुझी ती प्रामाणिकपणा, तुझं ते कष्ट, प्रयत्न हे कोणाला माहिती नाही आहे. दिसतं ते फक्त तू केलेलं काम आणि जे तुला यश मिळाले तेच डोळ्यांना सगळ्यांना दिसतं, पण त्याच्या मागची जी लढाई आहे, जे प्रयत्न आहे, जे कष्ट आहे ते कोणाला दिसणार नाहीत बाळा. त्यामुळं कुणालाही काही न बोलता स्वतः स्वतःचं काम करत राहायचं आणि स्वतःचं प्रयत्न करत राहायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळा, विश्वास ठेवत असताना कुणावरही जपून ठेवायचा. भले तू स्वामींवरती विश्वास ठेव अगर नाही ठेव, पण तुझा स्वतःवरती आत्म आत्मविश्वास नक्कीच असायला हवा बाळा. आणि कुणावरही विश्वास ठेवताना आणि कुणासाठी काही करताना तू दहा वेळा विचार करायला हवास. कारण लोक जिवंत असताना नीट बोलत नाहीत, तर मेल्यानंतर काय बोलणार आहेत ना बाळा. त्यामुळं आयुष्यात बाळा कुठं काय करायचं, कुठं संयम राखायचा हे तुला जीवनाचं गणित कळलं तर तुझ्यासारखा तूच श्रेष्ठ आणि तूच खरा स्वामी भक्त.